नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. Vidarbha आणि मराठवाड्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारने तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये मदत मंजूर केली आहे. Pune, amravati, nashik, nagpur, palghar जिल्हाधिकारी कार्यालयांना मतदार यादीतील घोटाळ्यांवर निवडणूक आयोगाकडून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. bhandara, gondia आणि nandurbarमध्ये रक्तसाठ्याचे समान वितरण सुनिश्चित करण्यासाठी राज्य रक्त संक्रमण परिषदेकडून नवीन समन्वयक नेमला गेलाय. nandurbarमधील चांदशाली घाटात वाहन खोल दरीत कोसळल्यामुळे आठ जणांचा मृत्यू झाला तर आठ जण जखमी झाले. akola आणि Bhandara त शेतकरी संघटनांकडून काळी दिवाळी आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, शेतकऱ्यांच्या अडचणीवर लक्ष वेधण्यासाठी. nashik Trimbakeshwar रोडवरील एन एम आर डी एच्या बेदखली कारवाईला उच्च न्यायालयाने तात्पुरती स्थगिती दिली आहे. Vidarbhaतील अकरा जिल्ह्यांसाठी हवामान खात्याकडून पाच दिवसांचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाडा आणि कोकणातील पूरग्रस्त भागात आठ जणांचा मृत्यू झाला. राज्य सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर केली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये वादळी वारा व जोरदार पावसासाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. Pune परिसरातील तीन जिल्ह्यांमध्ये पावसासह विजेच्या कडकडाटाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील कपिलधारवाडी गाव भूगर्भ खचल्यामुळे रिकामे केले गेले. रस्ते आणि घरांमध्ये मोठे भेगा पडल्यात. gondiaचे पालकमंत्री म्हणून इंद्रनील नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशासन व विकास कामांची देखरेख ते करतील. वीस ऑक्टोबरला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं देहूमध्ये आंदोलन. देहूमधील तुकाराम महाराज मंदिर प्रवेशद्वारावर राज्य सरकार विरोधात करणार आंदोलन, रोहित पवारांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बेशिस्तपणा वाढला, पक्षाध्यक्ष अजितदादा शिस्तींचे पण पक्षात बेशिस्तपणा यामुळे आम्ही पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करतोय, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची माहिती. ठाणे जिल्हा हा भ्रष्टाचाराची राजधानी असून जिल्ह्याला उपमुख्यमंत्री पद मिळूनही विकास नाही, कामांची चौकशी केल्यास बडे नेते जेलमध्ये दिसतील, मनसे नेते अविनाश जाधव यांची टीका. मुंबई मनपा निवडणुकीपूर्वी राज ठाकरेच्या मनसेचा मेळावा. गोरेगावमध्ये राज ठाकरेंच्या उपस्थितीत मतदार यादी प्रमुख मेळावा होणार संपन्न. राज ठाकरे कार्य काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचं लक्ष. राजू शेट्टींच्या आरोपानंतर बिळात लपलेले उंदीर बाहेर आलेत. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांकडून माजी आमदार धंगेकरांचा उंदीर असा उल्लेख. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन व्यवहार प्रकरणात नाव जोडल्यानंतर मोहोळांची प्रतिक्रिया. मुंबईत आशा भोसले संगीत अकॅडमी सुरू करण्यासाठी आशा भोसले यांची राज्य सरकारकडे मागणी. सरकारकडून मागणी मान्य करत मुंबई म्हाडाला जागेचा शोध घेण्याचे आदेश. कॅबिनेटच्या निर्णयावर नाराज असाल तर तिथे बसून काय करता, हिंमत असेल तर राजीनामा द्या. बीडमधील ओबीसी मेळाव्याच्या प्रश्नावर ठाकरे शिवसेना नेते अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. मुंबई Pune एक्सप्रेसवेवर बोरघाटात दुसऱ्या दिवशीही वाहतूक कोंडी. दिवाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर मुंबईकर चाकरमानी मोठ्या संख्येने गावी. Pune लेनवर तब्बल पाच ते सहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. दिवाळीच्या मंगलमय पर्वाचे औचित्य साधून माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्या वतीने निराधारांसोबत दिवाळी साजरी. आधार केंद्रात स्नेह मेळावा, साहित्य वाटप.
छत्रपती संभाजीनगर शहरातील गुलमंडी परिसरात दिवाळी खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. वाढती गर्दी टाळण्यासाठी वाहतूक शाखेकडून नियम पालनाचे आवाहन. nashikच्या कसारा घाटामध्ये रास्ता रोको आंदोलन. आंदोलनामुळे ट्रॅफिक जाम, वाहनांच्या लांबच लांब रांगा, प्रवासी झाले हैराण. बुलढाणा जिल्ह्यात दोनशे बारा शेतरस्ते चकाकणार, शेतातील वाहतूक होणार सुरळीत. मनरेगा व रोहियाच्या अभिसरणातून मातोश्री ग्रामसमृद्धी शेतरस्ते योजना राबवणार. पूरग्रस्त भागातील नागरिकांची दिवाळी आनंदात पार पडावी या भावनेतून श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या आस्थापनेवरील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कळंब तालुक्यातील हळदगाव मध्ये केले शिधा किटचे वाटप, दाखवली समाजाप्रती बांधिलकी.